वादावादी होताना बघून प्रवीणनी फोन काढून घेतला होता. हाय हॅलो नमस्कार, एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि सुरुवातीलाच तुम्हाला नट हॅबिट मेहंदीचा रिझल्ट दाखवायचा आहे. हे बघा, किती दिवस झाले, पंधरा दिवस तर झाले लावून, ग्रे दिसायला लागले आहेत. हां, तर माझे तर खूप कमी ग्रे आहेत, तरीसुद्धा लगेचच मेहंदी उडून गेली असं वाटतंय, म्हणजे ती चढलीच नव्हती प्रॉपर. तर मी तेच सांगायचा प्रयत्न केला होता एक शॉर्ट व्हिडिओ शेअर करून की ज्यांचे खरंच आतमध्ये कुठेतरी आत्ताच पिकायला केस सुरुवात झाली आहे पांढरे व्हायला, त्यांनी ती मेहंदी लावली ना, म्हणजे जे ऑलरेडी मेहंदीवरती आहेत, <laughs> म्हणजे जसं आपण म्हणतो ना एखाद्या औषधावरती आहोत, तसं मी आता इथं म्हणते की ऑलरेडी जे मेहंदीवरती आहेत ते कंटिन्यू करण्यासाठी तुम्हाला रेडी टू अप्लायसाठी ही मेहंदी चांगली आहे नट हॅबिटची. आमच्यासारखे जे ऑलरेडी कलर करायला लागलेले आहेत आणि खूप सारे पांढरे केस झालेले आहेत, म्हणजे मध्यम माझ्यासारखे आणि माझ्यापेक्षा जास्त, त्यांच्यासाठी ही मेहंदी युजफुल नाही आहे. तर चला आजच्या मेन विषयाला सुरुवात करूया. खूपच सेन्सिटिव्ह विषयावरती मला आज बोलायचं आहे तुमच्याशी. जो काही प्रकार घडला आहे सध्या वैष्णवी हगवणेबद्दलचा, आणि बऱ्यापैकी आता सगळ्याच जणींना माहिती आहे की काय झालंय नेमकं, त्यामुळे मी ते सगळं बडबडत इथं बसणार नाहीये किंवा तुम्हाला ते सांगणार नाहीये. हे जेव्हापासून ऐकण्यात आलं, जेव्हापासून ही मी न्यूज पाहिली ना, तेव्हापासून माझ्या मनात काहीतरी विचार घोळत आहेत जे मला तुमच्यासमोर व्यक्त व्हायचं आहे, सांगायचे आहेत ते विचार, जेणेकरून माझ्या व्हिडिओमधून ॲटलिस्ट एक दोघी मैत्रीण, माझी एक दोघी मैत्रीण जी, म्हणजे मी मुलींचा विचार करते ज्या अनमॅरिड आहेत, पुढे जाऊन लग्न करणार आहेत, लग्नाच्या प्रोसेसमध्ये आहेत, त्यांच्यावरती परिणाम झाला ना या व्हिडिओचा तरी माझ्यासाठी खूप आहे. आणि हे सगळं काही मी उगाचच बडबडत नाहीये, मी माझ्या अनुभवाचे बोल इथं तुम्हाला सांगणार आहे. मला काय अनुभव आलाय, माझा हुंड्याच्या बाबतीतला अनुभव काय आहे, म्हणजे माझं लग्न लव्ह मॅरेज आहे हे माझ्या चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला कळेल जर का कोणाला माहिती नसेल तर. आणि लव्ह स्टोरीमधले लव्ह स्टोरी म्हणजे आम्ही शेअर केली पण असं इन डिटेल शेअर केली नव्हती, आणि त्यामध्येच लग्ना अगोदरचा हुंड्या बाबतीतला जो काही स्ट्रगल होता किंवा लग्नाच्या अगोदरचा थोडासा जो काही स्ट्रगल होता, जो अतिशय महत्त्वाचा झाला आहे तुम्हाला मला सांगणं, कारण जे काही आता प्रकरण घडलं त्यामुळं. आता तुम्हाला माहिती आहे की ती वैष्णवी किती सुंदर होती, देव करो तिच्या आत्म्याला शांती मिळो, पण मला असं वाटतंय की तिच्या या चुकीतून इतर मुलींनी काहीतरी धडा घ्यायला हवा, शहाणं व्हायला हवं की इतकं पण आंधळं असू नये प्रेम. आणि मला तर वाटतच नाही की प्रेम वगैरे होतं लव्ह मॅरेज, आणि तेही सिद्धच झालंय, मला वाटण्याचा काही प्रश्न नाही, ते सिद्धच झालंय की त्या माणसाचं बिलकुल तिच्यावर प्रेम वगैरे नव्हतं. प्रेम करणारा माणूस इतका सारा हुंडा घेईल का? मला सांगा की एक हाडा मांसाचा गोळा आई वडिलांनी पंचवीस वर्ष वाढवलेला, पंचवीस वीस तीस वॉटेवर ज्या एजमध्ये मुली लग्न करतात त्या एजपर्यंत वाढवलेला, एकतर द्यायचा समोरच्याला आणि वरून एवढी सारी प्रॉपर्टी द्यायची, एवढा सारा पैसा सोनं नाणं द्यायचं. अरे का तुम्ही मुलं बाजारात विकायला ठेवलेत का की तो विकत घ्यायचंय जावई? बट विकत घेऊन पण आपलीच मुलगी त्यांना द्यायची आहे. मला ना मी इतके व्हिडिओ बघितले ना त्या वैष्णवीचे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वयंपाक करत मला माझ्या घरामध्ये तेच व्हिडिओ सतत सुरू होते जेव्हापासून हे झालंय, आणि रोज मी अपडेटसुद्धा घेते. तर इतकं वाईट वाटतं ना, असं वाटतं यार मुलीच स्वतःहून स्वतःची बर्बादी करून घेत आहेत, त्यांना का कळत नाहीये की नक्की चूक यामध्ये तुम्हाला काय वाटतंय कोणाची आहे? मुळात ना त्या वैष्णवीनं आईवडिलांच्या विरोधात जाऊन हे लग्न नको करायला हवं होतं. त्या वडिलांना वाटत होतं त्या समोरच्या कुटुंबाबद्दल, ओळखलं होतं त्यांनी की ती समोरची माणसं कशी आहेत, म्हणूनच ते नको म्हणत होते या लग्नाला. आणि तरीसुद्धा ती न ऐकता का चढली बोहल्यावरती आणि का लग्न केलं? त्या माणसात तिनं काय पाहिलं? मला ना असं वाटतं यार काय या आजकालच्या मुली का नाहीत विचार करत, का त्यांच्या डोक्यात येत नाही एवढं की आपल्याला अख्खं आयुष्य त्याच्यासोबत काढायचं आहे. जो माणूस एवढी प्रॉपर्टी मागतोय, एक्कावन्न बावन्न तोळं सोनं, दीड कोटी एका दिवसात खर्च केलेत तिच्या लग्नासाठी, बापरे, फॉर्च्युनर गाडी, अरे एवढं सगळं आपल्या आई वडिलांना एखादा मुलगा मागतोय आणि वरून आपण जायचंय त्या घरात त्याचा संसार करायला, त्यांचा वंशज वाढवायला, त्यांनी फुकट आपल्याला करून घ्यायचं का उलट आपल्याकडूनच? सध्याचा काळ तर असा आहे की मुली मिळत नाहीत लग्नासाठी, कितीतरी अनमॅरिड मुलं आहेत चाळीस चाळीस वयाची की ज्यांना मुली मिळत नाहीत. या जमान्यात वैष्णवीसारखी इतकी सुंदर स्त्री, इतकी सुंदर मुलगी का या सगळ्या याला बळी पडली असेल? इतकं वाईट वाटलं मला जेव्हा मला पहिल्यांदा न्यूज कळाली. आणि नंतर ना वाईट वाटण्याऐवजी ना चिडचिड सुरू झाली माझी, एक मनाची माझ्या घुसमट सुरू झाली की का का त्या मुलीनं या लग्नाला ती असं आईवडिलांच्या विरोधात जाऊन तयार झाली आणि आईवडिलांचा हाल तिला दिसलं नाही. जरी आईवडिलांच्याकडे पैसा असला तरीही एवढा पैसा मागून घेतायत आपल्या सासरचे, तर ती का तयार झाली? आता मी माझ्या आयुष्यात आलेला एक छोटासा अनुभव सांगणार आहे. तो ऐकताना आता छोटा वाटतोय, पण त्यावेळेला खरं सांगते मी, खरं आता इथं माझं कौतुक नाही आहे. मी जर का असं काही सांगायला गेले तर पुन्हा मला कॉमेंट येतात की स्वतःचंच कौतुक तुझं जास्त होतंय. अरे ज्या गोष्टी खरंच कौतुक करण्यासारख्या असतात ना त्या गोष्टी प्रत्येकाने म्हणजे आपलं कौतुक करण्याला हरकत काय आहे? अरे ती कौतुकासारखी गोष्ट आहे म्हणून कौतुक करतोय. मी हे बोलते प्रितीशच्या व्हिडिओच्या बाबतीत की त्या व्हिडिओला एक कॉमेंट होती की जरा तुझं कौतुक, तुमचं कौतुक स्वतःचं जास्तच होते, होणारच. तर आजची जी काही मी तुम्हाला माझी गोष्ट शेअर करणार आहे ना तर ती खरंच मला असं वाटते कौतुकास्पद आहे. कारण मला ना जेव्हा कळायला लागलं लग्न काय असतं, ही प्रोसेस काय असते, आणि मी आजूबाजूला जेव्हा पाहायला लागले की आमच्या त्या काळात वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही की दहा हजार हुंडा दिला, पंधरा हजार हुंडा ठरला, इतकं सोनं, इतकं तोळं सोनं ठरलं, लग्न तुम्ही करून द्यायचं ठरलं किंवा अर्धा अर्ध ठरलं किंवा सो कपडे तुमचे तुम्ही, आमचे आम्ही किंवा आम्ही तुमचे, असं मी आसपास पाहायची, मला ना खूप राग यायचा. असं वाटायचं, अरे यार, इतकी वर्ष आपल्याला आईवडिलांनी सांभाळले, इतकं छान एज्युकेशन दिले, आपण जाऊन समोरच्याचं घर सावरणार आहोत, त्या घराला घरपण देणार आहोत, त्या माणसाचा त्या घराचा वंशज वाढवणार आहोत, त्यांच्या वंशज म्हणजे त्यांच्या घराला एक कुलदीपक देणार आहोत, मुलगी असेल तर ॲटलिस्ट वंशज देणार आहोत असं मला म्हणायचं. इथं तुम्ही मुलगा किंवा मुलगी असं घेऊ नका, पण घर चालवायचं आहे त्याचं, तरीसुद्धा मुलगी द्यायची ती द्यायची आणि वरून आपणच म्हणजे आईवडिलांनीच का समोरच्याला पैसे द्यायचे, म्हणजे पैशाच्या स्वरूपातला हुंडा असू द्या किंवा सोन्याच्या स्वरूपातला, हा मला लहान असतानाच प्रश्न पडायचा. म्हणजे मला असं वाटतं की खरंच आमच्यावर झालेले संस्कार मा म्हणजे माझ्या आईवडिलांनी दिलेले मला खरंच खूप ग्रेट होते. मला माझ्या वडिलांचे विचार अजूनही आठवतात की हुंडा हुंडा प्रथा बंद झालीच पाहिजे. हे त्या काळात त्यांचं असायचं, पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं, तो आसपासची लोकं, तो भाग वेगळा होता. पण ते तेव्हा ना अमाऊंट तेवढी नसायची, कारण गरीब परिस्थिती आजूबाजूवाले, म्हणजे मी माझ्या चुलत वगैरे लोकांविषयी बोलतीये. तर माझी जेव्हा वेळ आली तेव्हाची मी तुम्हाला गोष्ट सांगते. आणि आता हे सारं माझी सासू ॲक्सेप्ट करत नाही, ती सरळ हा विषय काढला की म्हणते नाही मी कुठे हे मागितला होता. आणि आता काही जणांना असं वाटेल अरे यार ही किती बिनधास्तपणे घरचं सगळं उघड करते, पण ना मला असं वाटतं हे गरज आहे बोलण्याची, कारण मी त्या परिस्थितीतून गेली आणि मी कशा पद्धतीने हँडल केलं किंवा मी काय केलं यातून समोर म्हणजे जे काही व्हिडिओ बघणाऱ्या मुली असतील तर त्या नक्कीच यातून काहीतरी घेऊ शकतील, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट याचा पडू शकतो, म्हणून मला हे सगळं शेअर करायचं आहे. आणि यातला एक आणि एक शब्द खरा आहे. जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हा मी होते बेंगलोरमध्ये माझ्या मावस बहिणीकडे, आणि मला अजूनही आठवतंय की माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या नवऱ्याने मिळून मला फोन केलेला. आणि बघा हां की आपण असं म्हणतो की अरेंज मॅरेजमध्येच हुंडा द्यायला लागतो की काय, आणि लव्ह मॅरेजमध्ये असं काही नसतं. पळून जाऊन लग्न करतात जे लव्ह मॅरेजवाले असतात त्यांचा काही प्रश्न नाही इथे, पण लव्ह लव्ह मॅरेज आहे आणि ते अरेंज केलं जाते त्या केसमध्ये, जसं की आता ह्या वैष्णवीचं झालं, हे खूप मोठं प्रकरण आहे सोडा माझ्या कम्पॅरेटिव्हली. पण मला जेव्हा फोन आला तेव्हा मला ना लग्नाच्या अगोदर असं सांगण्यात आलं फोनवरती माझ्या सासूकडून की बाई पन्नास हजार रुपये हुंडा द्यायला सांग तुझ्या अण्णांना. मी वडिलांना अण्णा म्हणते. मी म्हटलं का का द्यायचा आम्ही हुंडा? तर मला समोरून सांगण्यात आलं की तू आता तिकडचीच भाषा अजून कशी काय करतीयस, तू आता इकडची होणार आहेस तर इकडची भाषा करायची. असं असतं का की मी तेविसाव्या वर्षी लग्न केलं तर एका क्षणात मी तिकडची होणार आहे म्हटल्यावर आई वडिलाचं सगळं विसरून मी लगेच समोरच्यांचा विचार करणार, सासरच्यांचा विचार करणार. खरं तर त्यांना माहिती नव्हतं की हुंडा हा विषय कोणाजवळ काढलाय त्यांनी आणि कोणाशी पंगा घेतलाय. त्यात की नाही माझं education M S W medical and psychiatric social work. तर हुंडा प्रथा काय असते, ती कधी बंद झाली, की का बंद करायची, हे सगळं आपण शिकलेलो असतो. पण अरे ते आचरणात कधी आणणार ना आपण, शिकायचं पुस्तकातलं आणि सोडून द्यायचं असं थोडी नसतं. आणि मला तर मुळातच या गोष्टीची चीड होती की हुंडा. तर माझं ना लग्ना अगोदरच माझी माझ्या सासूबाईंच्या सोबत वादावादी झाली की नाही आम्ही देणार नाही, मी सांगणार नाही द्यायला, आणि का द्यायचा हुंडा.
तर त्यांनी बरंच त्यावेळेला काही काही कारणं सांगितली होती. आमची वादावादी होताना बघून प्रवीणनी फोन काढून घेतला होता मम्मींकडून आणि साईडला जाऊन पुन्हा त्यांनी टेरेसवरती फोन केला होता मला की बाई अशा केसमध्ये आता एकच सोल्युशन आहे की मी तुला पन्नास हजार रुपये देतो, ट्रान्सफर करतो आणि ते तू अण्णांना सांग की तुम्ही दिलाय हुंडा, असं दाखवा. मी याही गोष्टीला त्यावेळेला ॲग्री झाले नाही. म्हणूनच मी म्हणते की ही खरंच कौतुकाची गोष्ट आहे की अठरा वर्षापूर्वी मी हा डिसिजन घेतला होता. मी प्रवीणला सरळ सरळ म्हटलं होतं, नाही मला नाही चालणार, तू दिले पन्नास हजार आणि ते मी अण्णांना दिले, माझ्या वडिलांना, आणि सांगितलं की द्या सासूबाईंना की हां हुंडा तुम्ही मान्य केलाय, हुंडा पन्नास हजार. तर माझे वडीलही ॲग्री होणार नाहीत हे मला माहिती होतं, पण त्यांच्या अगोदर मी तिथं नाही म्हणून सांगितलं होतं. असं असेल तर प्रवीण तू माझ्याशी लग्नच करू नकोस, हे मी त्यावेळेला बोलले होते. लग्नच करू नकोस, तुला जर का माझ्याशी लग्न करायचं असेल ना तर हे काहीही आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही. मग त्यावेळेला ते त्यानं निभावून नेलं. काय सांगितलं कसं सांगितलं ह्याच्यावरती मी कधीच त्याच्याशी काही बोलले नाही. पण नंतर पुन्हा जेव्हा लग्न ठरतं, बैठक असते गावाला, त्यावेळेला आमच्या भावकीतली काही लोकं जवळची त्यांची जमा झालेली असतात, त्यावेळेला मागणं म्हणजे ठराव ठरवायचे असतात, याद्या बोलतात त्याला गावाकडे आमच्या पश्चिम महाराष्ट्रात. तर ती यादी करताना सुद्धा माझ्या वडिलांना दहा तोळं सोनं मागण्यात आलं होतं आणि त्या याद्याला जातानाच माझं आणि माझ्या वडिलांचं बोलणं झालं होतं. मी त्यांना सांगितलं होतं कोणत्याही गोष्टीला तयार व्हायचं नाही, असं नाही आहे की आपण बांधील आहोत आणि आपल्याला तिथंच लग्न करायचं आहे. हो, माझं प्रेम होतं, मला खात्री होती माझ्या प्रेमावरती की काही झालं तरी प्रवीण माझ्याशी लग्न करणारच आहे आणि ही मी घरच्यांना पण दिली होती खात्री. तर बैठकीमध्ये माझ्या वडिलांना दहा तोळं सोनं मागण्यात आलं. तर माझ्या लग्नाच्या वेळेला साडेनऊ हजार रुपयानं सोनं होतं. पण ठरल्याप्रमाणे माझे वडील सुद्धा नाही म्हणून आले होते बैठकीत, की त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही सांगताय दहा तोळं म्हणून मी देणार नाही, माझ्या ऐपतीप्रमाणे सॉरी माझ्या ऐपतीप्रमाणे मला जितकं होतंय तितकं मी करेन. म्हणजेच पाच सहा तोळं काहीतरी माझ्या वडिलांनी सोनं केलं होतं मला, पाच तोळं समथिंग. तर त्यावेळेला त्या सोन्याचा रेट तसा होता. तर बघा तुम्ही की असं आहे की लव्ह मॅरेज आहे म्हणून हुंडा मागितला जात नाही असं नाही, पण मी त्यावेळेला माझ्या आईवडिलांच्या बाजूनं स्टँड घेतला. याचं मला खरंच आत्ता कौतुक वाटतंय की यार आपल्याला त्या काळात कळत होतं, म्हणजे अठरा वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे आणि अजून पण समाजात हुंडा बळी होतोय, तिचा इतका छळ होतोय, आईवडिलांना लुटलं जातंय. आता या आईवडिलांकडे खूप सारे पैसे होते म्हणून ते देऊ शकले. गरिबांनी काय करायचं तर गरिबांनी कर्ज काढायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि मुलीचं लग्न करून द्यायचं आणि आयुष्यभर ते कर्ज फेडत राहायचं. त्याचा इम्पॅक्ट इतर कुटुंबावरती आणि इतर कुटुंबांच्या व्यक्तींवरती, माणसांवरती होणार. मग मला सांगा, मी त्यावेळेला केलंय ते अगदी योग्य केलं की नाही? तर मला हेच म्हणायचंय, मुलींनो जागे व्हा, जागे व्हा. समोरच्या व्यक्तीचं जर का तुमच्यावर खरंच प्रेम असेल तर तुम्ही ह्या असल्या गोष्टींना का बळी पडताय? हुंडा वगैरे नाही, हुंडा द्यायचाही नाही, हुंडा घ्यायचाही नाही. आणि कुठंतरी आपण प्रत्येकापासून ही सुरुवात केली पाहिजे तर हे होणार. मला असं वाटतं की कधी बदलणार यार, हे कधी बदलणार? म्हणजे ऐकून मला शॉक बसतोय की यार इतकं सोनं, इतकं आत्ता आत्ता सुद्धा एक एक लाखानं सोनं झालंय तरी सुद्धा एवढं सोनं मागितलं जातंय. आश्चर्याची गोष्ट आहे यार. म्हणजे तो मुलगा काय सासऱ्याच्याच जीवावरतीच राहणार काय आणि त्याच पैशांवरती मुलीला पोचणार का? अरे ती मुलगी तुझं घर सांभाळणार आहे, तू तिला सांभाळायचंस का तिच्या आई वडिलांकडून तिच्या सोबत पैसाही घ्यायचा? आता मला सांगा, व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी माझ्या काही मैत्रिणींपैकी काही जणींच्या बाबतीत घडलेलंही असू शकतं, थोडाफार हुंडा दिलेलाही असू शकतो. काही व्हिडिओ जर का मोठ्या व्यक्ती बघत असतील तर त्यांनी घेतलेलाही असू शकतो. माझा रागही येऊ शकतो की घरातलं इतकं काही डिस्क्लोज करते, की इतकं काही सांगते. पण मला फक्त इथं एवढंच सांगायचं आहे, मी अगदी पोट तिडकीनं बोलतीये, न थांबता कंटिन्यू बोलतीये, कारण हेच आहे रिझन की मुलींनो जागे व्हा. आई वडिलांच्या बाजूनं थोडा तरी विचार करा, आई वडिलांचा विचार करा. पळून जाऊन लग्न वगैरे तर हे तर माझ्या डोक्यातच कधी म्हणजे ते गेलंच नाही डोक्यात की का असं करत असतील असं वाटते. आणि नंतर सांगू मी तुम्हाला, मी अशाही मुली पाहिल्यात की पळून जाऊन लग्न करायचं आणि नंतर पश्चाताप करत राहायचं. तर हे असं काही प्लीज करू नका. आई वडिलांचं ऐका, आपल्या भल्यासाठी सांगत असतात ते. आणि जिथं मोठी माणसं चुकत असतात, जसं माझ्या बाबतीत मी हुंड्याचं उदाहरण दिलं, तिथं ठामपणे उभं राहा, आपला स्टँड घ्यायला शिका, बोलायला शिका. यात काहीही गैर आहे असं नाही, हा उद्धटपणा नाही. मी तिथे वाद घातला किंवा मी माझं मत व्यक्त केलं म्हणजे मी मला संस्कार नाही आहेत किंवा मी भांडखोर आहे किंवा मी उद्धट आहे असा त्याचा अर्थ होत नाही. ती गोष्ट मला चुकीची वाटत होती कारण ती चुकीचीच होती म्हणून मी तिथे बोलले. तर हे सारं असं आहे. तुम्ही सतत म्हणत असता की तुझी स्ट्रगल स्टोरी शेअर कर, तर हा थोडासा छोटासा स्ट्रगल आहे, हा छोटासा मला आत्ता वाटतोय, पण मलाच आश्चर्य वाटते की त्या काळीसुद्धा मी एवढी बोल्ड कशी काय होते किंवा असा स्टँड मी कसा काय घेऊ शकले होते. तर बाकी काही नाही, आईवडिलांचा सपोर्ट आणि मला माहिती होतं की प्रवीणचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे, काहीही झालं तरी तो माझ्याशी लग्न करणारच आहे. तर मीच त्याला उलट धमकी दिली होती, तुला जर का असं हे हुंडा वगैरे हवं असेल ना तर तू लग्नच करू नकोस माझ्याशी आणि आपलं लग्न मोडलं म्हणून समज. तर असं काही होणार नव्हतं याची मला खात्री होती ना. तर हे असं आहे, जर का समोरच्या माणसाचं तुमच्यावर प्रेम असेल तर तो का मागेल पैसे, का मागेल? तेव्हा मला असंही वाटलं होतं की यार हे जे काही बोलतोय ना प्रवीण, हे चुकीचं बोलतोय की तू मला पन्नास हजार रुपये देणार, मी ते माझ्या वडिलांना देणार आणि मग ते पोचवले जाणार. शेवटी हुंडाच होणार होता ना तो. आणि त्याच कॉन्सेप्टची मला चीड होती, हुंडा. आता हे जे काही वैष्णवीचं प्रकरण झालं ना तेव्हापासून माझ्या डोक्यात सतत हे घोळत होतं की असं वाटत होतं यार हे पोचवावं आपण तुमच्यापर्यंत, की ॲटलिस्ट एक दोघी मैत्रिणी तरी जाग्या झाल्या तरी झाल्या. मध्ये एक आपल्या मैत्रिणीची कॉमेंट होती की तो लग्न ठरलं होतं, खूप इन्व्हॉल्व होती ती मुलामध्ये आणि तो मुलगा नंतर तिला नाही बोलायला लागला. कारण का तर ही बोलली मला जॉब करायला जमणार नाही तब्येतीच्या रिझनमुळे. अरे सर्वस्वी तो तिचा प्रश्न आहे की तिने काम करायचं नाही करायचं. तो मुलगा या तिच्या डिसिजनवरती नाराज होऊन त्यानं तिला ब्लॉक केलं सगळीकडून. तर मला सांगा की अशा माणसासोबत कसं काय फ्युचर काढू शकतो आपण? उलट बरं झालं ना स्वामी कृपेनं अगोदरच त्या मुलाचे खरे विचार कळाले आणि खरा रंग कळाला, हिला सावध केलं. तर हे असं आहे, तू जर का व्हिडिओ बघत असशील तर तुला कळलं असेल की मी तुझ्याबद्दल बोलतीये, तर जा. असंच मला सांगायचं आहे सगळ्याच मुलींना, मैत्रिणींना की प्लीज जागे व्हा, आईवडिलांच्या बाजूनं थोडा विचार करा, असल्या चुकीच्या प्रथांना सपोर्ट करू नका, स्टँड घ्यायला शिका. जिथे बरोबर आहे तिथे नक्कीच स्वतःचा स्टँड स्वतः घ्यायला शिका आणि चुकीचं काही करू नका, चुकीचं वागू नका. आता मी इतकं बोलते स्पष्टपणे म्हणजे याचा अर्थ असा नाही की मी माझ्या घरच्यांना टाकून दिले, माझी जबाबदारी सांभाळत नाही. नाही, तुम्ही पाहिले माझ्या ब्लॉगमधून मी माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या, सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी, सगळं काही विसरून अगदी व्यवस्थितपणे पार पडते. चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा व्हिडिओ हा मी इकडंच एंड करते. I hope तुम्हाला माझा हा एक्सपिरियन्स कामाला नक्कीच येईल आणि जर का आसपास तुमच्या कोणी असं असेल तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, सांगा, समजवा. ते एज असं असतं की नाही समजू शकत. मी त्या वैष्णवीचे रील्स पाहिले, छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ पाहते मी, ते पाहिले, इतकी सुंदर, इतकी सुंदर, का त्या माणसाच्या मागे लागली असेल ती, काय तिला बुद्धी दिली असेल देवाने त्यावेळेला. म्हणजे काय मला तर असं वाटतं की भ्रष्टच होती की काय बुद्धी काय माहिती. अरे असलं कसलं प्रेम यार. मी समजू शकते की स्त्रिया अगदी एखाद्यावर जीव लावला ना, एखाद्याला जीव लावला ना की जीव तोडून त्याच्यावरती प्रेम करतात, प्रेम केलं तर तर पण नाही यार, हे असं नसायला हवं. जरासं जरासं आता ना पूर्वीचा जमाना राहिलेला नाही आहे, आता डोळसपणे प्रेम करण्याची गरज आहे, आंधळेपणानं नाही. इतकंच मला सांगायचं आहे. चला उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.